नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत त थ द ध न ह्या अक्षरांची बाराखडी. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी बघूया मराठी स्वर. तर मग म्हणा माझ्या मागे. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अह. आता बघूया या अक्षरांची बाराखडी. त ता ती ती तु तू ते तै तो तौ तम तः. थ था थी थी थु थू थे थै थो थौ थम थः. द दा दी दी दु दू दे दै दो दौ दम दह. ध धा धी धी धु धू धे धै धो धौ धम दह. न ना नि नी नु नू ने नै नो नौ नम नह. तर बालमित्रांनो, तुम्ही ह्या अक्षरांच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.